पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम,
पंढरीनाथ महाराज की
जय. आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले, आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. सा नि सा नि ग प ग म प नि प म ग रे म रे सा. सा नि सा नि ग प ग म प नि प म ग रे म रे सा. माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. एक तारी रंगली हो, एक तारी रंगली हो, एक तारी रंगली हो, एक तारी रंगली हो. दोन आसू वाहिले, दोन आसू वाहिले. आज माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. सावळी ती मूर्ती माझ्या लोचनी सावावली, लोचनी सावावली. पापण्या पिटणीच डोळे माऊली मी केली, माऊली मी केली. हात हे करतान झाले आ, हात हे करतान झाले, गीत ओटी रंगली. आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. सा नि सा नि ग प ग म प नि प म ग रे म रे सा. सा नि सा नि ग प ग म प नि प म ग रे म रे सा. माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. विठ्ठला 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 विठ्ठला. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
नाम घेऊ
नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. नाम घेऊ, नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. नाम घेऊ, नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. नाम घेऊ, नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. टाळवीणा हाती घेऊ, विठ्ठल नाम गीते गाऊ. टाळवीणा हाती घेऊ, विठ्ठल नाम गीते गाऊ. टाळवीणा हाती घेऊ, विठ्ठल नाम गीते गाऊ. नाम घेऊ, नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. नाम घेऊ, नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. नाम म्हणे लाखो दिसदा करुणामाची गोविंदा. नाम म्हणे लाखो दिसदा करुणामाची गोविंदा. नाम म्हणे लाखो दिस करुणामाची गोविंद. नाम घेऊ, नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. नाम घेऊ, नाम गाऊ, नाम विठोबाला वाहू. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. पांडुरंग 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 विठेवरी फक्त विठ्ठल गजर करी. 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 पांडुरंग पांडुरंग विठेवरी, फक्त विठ्ठल गजर करी. पांडुरंग पांडुरंग विठेवरी, फक्त विठ्ठल गजर करी.